वणी तालुक्यातील बेलोरे चेकपोस्ट येथे कोळसा वाहतुकीच्या धुळीमुळे दुचाकी आणि ट्रकचा अपघात झाल्यानं एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी झाल्यामुळे मनसे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांनी कोळसा खाण क्षेत्रीय महाप्रबंधकांना निवेदन देऊन उडणाऱ्या धुळीवर आणि वाहतुकीवर नियंत्रण आणावं अशी मागणी केली आहे. या प्रश्नावर येत्या 8 दिवसात कार्यवाही न केल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देखील फाल्गुन गोहोकार यांनी प्रशासनाला दिला आहे.
जय महाराष्ट्र. मी फाल्गुन गोहोकार, वणी तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आपणा सर्वांना माहिती आहे की बेलोरा चेकपोस्टवर काल एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये दोघांचाही मृत्यू झालेला आहे आणि हे WCLच्या निष्काळजीपणामुळं, PWDच्या निष्काळजीपणामुळं हे होऊन राहिलं आहे. याच्यामध्ये त्यांनी हा जो रस्ता आहे चेकपोस्टवरचा, याच्यावर शेकडो वाहनं उभी करायला परवानगी दिल्यासारखे कामं करत आहे. त्यातल्या त्यात पोलीस प्रशासनही झोपेचं सोंग घेऊन आहे, त्यांनाही या गोष्टी दिसत आहे आणि सर्वसाधारण नागरिकाचा इथं मृत्यू होत आहे, अपघातानं मृत्यू होत आहे. अशात रोज दर महिन्याला एक ना एक जीव घेत आहे या जागेवर, तरी प्रशासन काही याच्यावर एक उपाययोजना करत नाहीये. आज आपण पाहता इथं एवढी धूळ आहे, धुळीमुळे जे रोग होत आहे ते रोगाचं तर वेगळंच आहे, परंतु आज जीव जायला सुरुवात झालेली आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून अशी जीव जात आहे. तरी आज मी त्या WCLला निवेदन दिलेलं आहे. निवेदन आज दिलेलं आहे, 8 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. 8 दिवसात जर का यांनी ह्या रोडचं पूर्ण डस्ट काढून PWDला आणि WCLला इथला पूर्ण डस्ट काढून याच्यावर पाणी मारणे आणि इथे जे अवैधरित्या जे त्यांची ट्रक थांबतात, हे ट्रक इथं थांबवून न थांबता यांची स्पेशल स्वतः एक पार्किंग करावी असं सांगितलेलं आहे. जर का यांनी येत्या 8 दिवसामध्ये जर का हे सुधारलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना WCL विरुद्ध तसेच PWD तसेच पोलीस प्रशासन यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन छेडेल. जय महाराष्ट्र.